मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सन्नी वाघचौरेबद्दल. आपण पाहिलं असेल सोशल मीडियावर सध्या सोनसाखळी घातलेला युवकाचा फोटो धुमाकूळ घालतोय, परंतु तो युवक कोण याबाबत अनेकांना कल्पना देखील नाही. काहींना कल्पना आहे, परंतु त्याच्याविषयी जास्त माहिती नाही. त्यामुळे आज माहिती देत आहोत पुण्याचा गोल्डन मॅन सन्नी वाघचौरेबद्दल. सन्नी वाघचौरे हा पिंपरी चिंचवड pune येथील युवक. तो त्याचं आयुष्य एकदम शाही थाटात जगतोय आणि ते त्याच्या फोटोमध्ये दिसतं सुद्धा. Sunny golden Audi, golden boot, अंगावर gold असा त्याचा नेहमीचा पेहराव असतो. अनेक नेते, अभिनेते सन्नी सोबत राहतात. सन्नीने ही कमाई कशी केली असेल याबाबत तुम्ही विचार केलाय का? तर आपण जाणून घेऊया सन्नीच्या व्यवसायाबद्दल. कुठलाही सिनेमा बनवायला खूप खर्च येतो, त्यामुळे अनेक लोक सिनेमा फायनान्सचं काम करतात. सन्नी सुद्धा हेच काम करतो. सिनेमा जगात पैसे गुंतवणं हा त्याचा एक व्यवसाय. जिला गाझियाबाद, जयंतीभाई की लव्ह स्टोरी यासारख्या मोठ्या हिंदी सिनेमाला सन्नीने फायनान्स केलंय. एक सिनेमा बनवायला जवळजवळ शंभर कोटी रुपये खर्च येतो आणि हे खर्च उचलायचं काम सुद्धा सन्नी करतो. चित्रपट फायनान्स करणं यासोबत सन्नी बांधकाम व्यावसायिक सुद्धा आहे आणि या व्यवसायात सिनेस्टार विवेक ओबेरॉय कर्मा एंटरप्राइजमध्ये सन्नीचा पार्टनर आहे. ही कंपनी बांधकामाचं काम करते, त्यात सन्नी सुद्धा खूप पैसे कमवतो. त्यामुळे अनेक वेळा विवेक ओबेरॉय आणि सन्नी सोबतच दिसतात. दोघांचे संबंध मैत्रीपूर्ण आहेत, तेही अनेक दिवसांपासूनचे. मला अंगावर सोनं परिधान करायला आवडतं, यात विवेकशी माझी असलेली मैत्री याचा काहीही संबंध नाही असे सन्नी सांगतो. माणसाकडे सोनं नाणं, पैसं असणं हे महत्त्वाचं नाही, माणूस किती श्रीमंत आहे यापेक्षा माणूस दाता आहे का हे सुद्धा पाहिलं जातं. समाजभान ठेवून सन्नी विविध सामाजिक उपक्रमात हिरिरीने सहभागी असतो. maharashtra हरित सेना समितीचा तो सदस्य आहे. maharashtra शासन आणि वन विभागाच्या सहाय्याने ही समिती बनवण्यात आली आहे आणि यामार्फत सन्नी काम करत असतो. सन्नीकडे एवढा पैसा आहे तर खर्चही तसाच होणार. त्याच्या मोबाईलची यादी आणि किमती पाहिल्यावर तर तुम्ही अवाकच व्हाल. उच्चभ्रू ग्राहकांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन बनविले जाणारे मोबाईल सन्नीकडे आहेत आणि या मोबाईलची विशेषता ही आहे की हा मोबाईल हाताने असेंबल केला जातो. यात महागडे हिरे, खडे यांचा वापर केला जातो. या मोबाईलची किंमत कमीत कमी सहा लाख पन्नास हजार रुपयापासून सुरू होते. सन्नीकडे आयफोन सिक्स आणि आयफोन सेवन आणि दोन्ही मोबाईल सोनं आणि हिऱ्यांपासून बनवलेत. असाच मोबाईल नीता अंबानी यांच्याकडे सुद्धा आहे. या मोबाईलची कमीत कमी किंमत एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयापासून सुरुवात होते. त्याचे हे दोन मोबाईल कमीत कमी पाच लाखांचे आहेत. ब्लॅकबेरी पासपोर्ट हा मोबाईल त्याच्याकडे आहे. या मोबाईलची किंमत सुद्धा लाखात आहे.
सन्नी हा महागड्या गाड्यांचा देखील शौकीन आहे. त्याची मर्सिडीज ही गाडी संपूर्ण सोन्याने मढवलेली आहे आणि त्याची ही गाडी संपूर्ण देशाकरिता चर्चेचा विषय ठरली आहे. ऑडी क्यू सेवन बेसिक मॉडेलची किंमत सत्याहत्तर लाख चौऱ्याऐंशी हजार इतकी आहे. या गाडीला त्यानं सोन्याने मढवलंय, त्यामुळे या गाडीचा आबाका आपण न लावलेलाच बरा. त्याच्या ताफ्यात दुसरी गाडी ऑडी क्यू फाईव्ह ही आहे. त्यानंतर Audi A four, B M W Z four या गाड्या सुद्धा त्याच्या ताफ्यात आहेत. जॅगवार वाय एफ ही गाडी त्याच्या ताफ्याची शान वाढवते. या गाडीची किंमत छप्पन्न लाख रुपये आहे. विशेष म्हणजे त्याने त्याच्या गाडीची नंबर प्लेट ही संपूर्ण हिऱ्यापासून बनवलेली आहे. सन्नी गणपती बाप्पाचा मोठा भक्त आहे. दरवर्षी तो गणेश मंडळात स्वतः सामील होतोच, त्याचबरोबर तो दरवर्षी नित्यनेमाने लालबागच्या राजाचं न चुकता दर्शन घेतो. अनेक वर्षापासून लालबागच्या राजाचं दर्शन घेण्याची त्याची परंपरा कायम सुरू आहे. बॉलिवूडमध्ये सुद्धा सन्नीचे चांगले संबंध आहेत, कारण सन्नी चित्रपटात फायनान्स करतो हे आम्ही आधीच सांगितलंय. तुम्ही याला कधी सलमानच्या कुटुंबासोबत तर कधी कपिल शर्माच्या शोमध्ये बघू शकता. राजकारणामध्येही त्याचं कुटुंब सक्रिय आहे. तर ही आहे सन्नी वाघचौरेची रॉयल लाईफ.